तुमच्याही बाबतीत असंच होतं का की घरामध्ये एकतर विकतचं दूध आणतात, त्याच्यामुळे त्या दुधाला जास्त साय येत नाही, किंवा घरामध्ये अशी कोणतरी व्यक्ती असते ज्याला साय खूप आवडते दुधावरची आणि त्याच्यामुळे साय साठली जात नाही, किंवा असं होतं का की घरामध्ये 2 किंवा 3च माणसं आहेत आणि आमच्या घरी जास्त कोणी दूध खात नाही, त्याच्यामुळे दुधावरची साय साठत नाही. मग अशा वेळी करायचं काय की दुधाची साय कुठून साठवायची आणि त्याच्यापासून मग दही कसं बनवायचं आणि मग लोणी कुठून काढायचं आणि मग ताक कसं, हे सगळं असं तुमच्याही बाबतीत होतं का? तर माझ्याही बाबतीत हेच होत होतं. तर मी काय करते हे मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार. इथं तुम्ही बघू शकत असाल हे लोणी अगदी किती छान याचं टेक्स्चर आहे आणि हे मी कसं काढलं आहे अगदी छोट्या छोट्या ट्रिक्ससहित मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण माझ्याही घरी फक्त 2 माणसं असतात आणि मी जास्त दुधावरची साय वगैरे काढत बसत नाही. तर मी अशा वेळी काय करते, आता इथं जर हे तूप बघाल तुम्ही तर याचं टेक्स्चर बघा तुम्ही इथं किती छान आलेलं आहे. इतकं असं एकदम कणीदार असं हे दिसत आहे आणि रवाळ असं टेक्स्चर आहे. ते कसं आणायचं आणि लोण्यापासून तूप कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात.
घरच्या घरी
तर याच्यासाठी आपण काय करायचं आहे, इथं आपण एक स्टेप स्किप करायची आहे. तर इथं मी घेतलेलं आहे फ्रेश फुल क्रीम. ही क्रीम घेतेवेळी काय लक्षात घ्यायचं आहे, याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्समध्ये फक्त मिल्क असायला हवं, मिल्क पावडर किंवा मिल्क प्रोडक्ट्स असं नसायला पाहिजे. तर आता ही फुल क्रीम घेतली आहे मी ते 2 लिटर आणि आता इथे एक शेजारी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येही मी पूर्ण असे आपलं हे क्रीम काढून घेते आहे. आणि घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ह्या पूर्ण क्रीमला एक चांगली अशी छान अशी उकळी आणायची आहे. त्याचबरोबर इथे मी एक दुसरं शेजारी एक भांडं घेतलेलं आहे आणि याचं मेजरमेंट बरोबर 2.5 लिटरचं आहे, जे म्हणून तुम्हाला समजावं म्हणून मी याच्यामध्ये घेतलेलं आहे मेजरमेंटसाठी. याच्यामध्ये मी 2 चमचे दही घेतलेलं आहे आपल्या घरचं जे रेग्युलर असतं आणि ते भांड्याला पूर्णपणे आतून असं लावून घेते. मी न्यूझीलंडमध्ये असल्यामुळे इथं फार आत्ता थंडी आहे, विंटर सुरू आहे, त्याच्यामुळे मी या भांड्याला पूर्णपणे लावून घेते. तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. आता इकडे आपल्या दुधाला छान अशा बॉईल आलेला आहे, त्याच्यामुळे आता काय करते मी गॅस बंद करून घेते आणि हे दूध आपल्याला पूर्णपणे आता थंड करून घ्यायचं आहे. तर ते कितपत थंड करायचं आहे, तर इतपत थंड करायचं आहे की जेणेकरून आपलं त्याच्यामध्ये बोट घातल्यानंतर आपल्या बोटाला चटके बसणार नाही, म्हणजे एकदम कोमट करून घ्यायचं आहे. आणि इथं दही लावलेलं जे भांडं आहे त्याच्यामध्ये हे मी पूर्ण आपलं जी क्रीम आहे ती पूर्ण मी आता ओतणार आहे. आणि हे झाल्यानंतर हे सेट होण्यासाठी हे मी रात्री लावून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आपलं हे दही छानपैकी तयार होईल. आता मी ह्याला बंद करते आणि मी हे ठेवणार आहे अवनमध्ये. तुम्ही बाहेरच ठेवलात तरी चालेल, इथं फार थंडी आहे जसं की मी सांगितलं, त्याच्यामुळे मी हे अवनमध्ये ठेवते. तुम्ही बाहेर ठेवलात तरीही छानपैकी इंडियामध्ये दही लागतं. आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी 9-10च्या दरम्यान मी हे ओपन करते आणि हे तुम्ही बघू शकताय किती छान प्रकारे घट्ट असं दही लागलं आहे, ना कुठे पाणी दिसतं वरती ना काही, एकदम असं मस्तपैकी घट्ट असं दही लागलेलं आहे. आता मी इथं एक चमच्याने तुम्हाला काढूनही दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे दही किती अगदी छान प्रकारे लागलेलं आहे ते. हे बघा, आता हे चमचा घातल्यानंतरच तुम्हाला कळेल की हे किती दही घट्ट असं छानपैकी असं लागलेलं आहे ते. आता काय करायचं आहे आपल्याला, या दह्यापासून आपल्याला बनवायचं आहे ताक आणि लोणी. तर इथं मी हा जो मिक्सर वापरते, तुम्ही रेग्युलर मिक्सरवर केलात तरीही चालतं, छान होतं. पण आता माझं एकदम मी 2 लिटरचं करते, त्याच्यामुळे मी हा माझा जो बेकिंगचा मिक्सर आहे तो मी यूज करणार आहे. आणि हा जनरली मी कणिक मळण्यासाठी वगैरे किंवा बेक करण्यासाठी जे काही बॅटर वगैरे बनावायला लागतं त्याच्यासाठी मी यूज करते. आता हे भांडं जे आहे हे जवळजवळ माझं 5 लिटरचं भांडं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये माझं 2 लिटरचं ताक किंवा जे लोणी काढायचं ते पटकन होतं. त्याच्यामुळे मी इथं आता ही अटॅचमेंट चेंज करून घेतलेली आहे. आणि आता ह्या भांड्यामध्ये हे जे आपलं दही आहे हे संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेते. आणि हे बघा, हे एवढं डिस्टन्स राहिलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये छान प्रकारे माझं ताक निघेल. आता मी हे मशीन सुरू करते. तुम्ही रेग्युलर मिक्सरमध्ये केलात तरीही चालतं, फक्त 2 बॅचमध्ये करा, म्हणजे पटकन लोणी छान प्रकारे निघतं. आता मी याच्यावरती एक झाकणी येतं, ते फक्त मी तुम्हाला लावलेलं नाही आहे म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हे असं पूर्ण ताक आणि आपलं लोणी सेपरेट व्हायला चालू होतं. हा खूप छान मिक्सर आहे जर तुम्ही घेणार असाल तर, जर तुम्हाला माझ्यासारखाच कणिक मळण्यासाठी कंटाळा येत असेल तर. सो आता हे झालेलं आहे, मी व्हिडिओ रेकॉर्ड करून म्हणून मी ह्याचे हे झाकण लीड लावते आहे. आणि हे असंच एक अगदी 5 मिनटामध्ये ह्याला लोणी येऊन जाईल. सो आता मी चालू करते परत. आणि आता काय करणार आहे मी, एक 2 ते 3 मिनटानंतर ह्याच्यामध्ये एक कपभर इतकं एकदम थंड चिल्ड वॉटर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तेच प्रोसेस तुम्हाला सेम तुमच्या मिक्सरमध्येही करायची आहे. एकदम थंड पाणी घालायचं आहे. पूर्ण आपलं एकदा दही मिक्स झालं चांगलं असं पातळ लिक्विड झालं की त्याच्यामध्ये एक कपभर पाणी घालायचं आणि मिक्सर एक 2 ते 3 मिनटं फिरवून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकाल अगदी किती छान प्रकारे आपलं लोणी वेगळं झालेलं आहे, फॅट वेगळं झालेलं आहे दह्यामधून आणि खाली तुम्हाला ताक दिसत असेल. आता मी ह्याला एका स्वच्छ भांड्यामध्ये छानपैकी असं काढून घेते पूर्ण. आणि आता मी हे लोणी पटकन असं निघावं म्हणून एक गरम पाण्याचा हात घेतलेला आहे आणि त्याने हे सगळं लोणी काढत आहे. इथं मी करतेवेळी मी हे परत मला 2 बॅचमध्ये करावं लागलं, त्याच्यामुळे हे एका बॅचचं लोणी आहे आणि आता हे दुसरं पण मी त्याच्यामध्ये काढते. आणि हे राहिलेलं आपलं भांड्यामध्ये तुम्ही जर बघत असाल तर हे ताक आणि हे लोणी, आणि हे इतकं छान प्रकारे वेगळं होतं आणि हे ताकसुद्धा खूप छान लागतं चवीला, अगदी जास्त आंबट नाही का ना जास्त असं म्हणजे त्याला टेस्ट नाही आहे असं पण लागत नाही, खूप छान लागतं. आणि हे सगळं बघाल तर हे लोणी आपलं इथं निघलेलं आहे. हे जवळजवळ मेजर केलं तर हे जवळजवळ 1 किलो इतकं लोणी निघतं ह्या 2 लिटर क्रीममध्ये.
आता इथं तुम्ही बघत असाल हे किती सोप्या पद्धतीमध्ये आपलं लोणी आणि ताक तयार झालेलं आहे. हे किती छान दिसतंय लोणी, तुम्ही सांगा. आणि आता हे आहे आपलं फ्रेश असं ताक. हे मी मसाला ताक किंवा कढी बनवण्यासाठी हे मी बाजूला झाकून ठेवते आहे. मला ताक फार आवडतं आणि माझ्या हजबंडनासुद्धा, त्याच्यामुळे हे मी घरी बनवतच असते. सो आता हे लोणी आपल्याला काय करायचं आहे, हे स्वच्छ असं थंड, अगदी थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा. याचं पूर्ण जे पांढरं पांढरं पाणी दिसतंय ते निघू दे. म्हणजे काय होतं की त्याला ताकाचा वास येत नाही, आंबट वास येत नाही तूप कडवल्यानंतर. आणि तूप छान अगदी वर्षभर म्हटलात तरी टिकतं आणि त्याला वास येत नाही आंबट असा. तर आता हे त्यातलं थोडंसं लोणी माझ्या हजबंडना आवडतं म्हणून मी साईडला काढून ठेवते. तर हे लोणी बघा किती छान त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, त्याचा कलर बघा तुम्ही किती छान आहे ते. आता लोणी साठवायचं कसं, कसं ठेवायचं फ्रीजमध्ये, जेणेकरून ते जास्त दिवस राहावं आणि त्याचा वास येऊ नये. तर त्याला ठेवायचं पाण्यामध्ये आणि एका हवाबंद डब्यामध्ये किंवा कशामध्ये सीलपॅक करून तुम्ही पाण्यामध्ये ठेवलात तर हे लोणी अगदी म्हणाल तर तुम्ही महिनाभरसुद्धा त्याला वास येत नाही का खराब होत नाही. हे लोणी स्टोअर करण्याची एक ट्रिक, एक टीप आहे आणि ह्याने लोण्याला अजिबात वास येत नाही आणि अगदी फ्रेश राहतं. तर आता काय करायचं आहे, आता गॅस ऑन केला आहे आणि मी जे आपण धुतलेलं स्वच्छ असं लोणी आहे ते गॅसवरती ठेवलं आणि याच्यापासून आपल्याला बनवायचं आहे आता तूप. तर हे लोणी अगदी गॅसवरती ठेवल्यानंतर 2 ते 3 मिनटामध्ये पूर्ण असं वितळलं जातं आणि छान असा खमंग वास सुटायला चालू होतो तुमच्या घरामध्ये. सो इथं हे जर भांडं आहे, हे जवळजवळ 2 लिटरचं हे भांडं आहे आणि इथं मी लोणी कडवायला सुरू केलेलं आहे. जसंच तुम्ही ठेवाल, लोणी कडवायला चालू कराल, हा असा मोठा असा तुम्हाला आवाज यायला चालू होईल, कारण त्याच्यामध्ये असलेले पाण्यामुळे, आणि हा फेस वगैरे दिसायला चालू होईल. जसं हे 5 मिनिटानंतर आता मी तुम्हाला हे दाखवते, हे लोण्यावरचा थोडासा फेस अगदी कमी कमी व्हायला चालू होतो. आणखी त्याच्यानंतर आणखी एक 5 मिनिटानंतरचं हे शूट आहे की इथं एकदम असा फेस कमी झाला आहे असा आणि आवाज थोडा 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 एकदम कमी आलेला आहे बघा. आणि इथं आता पूर्ण आवाज याचा कमी झालेला आहे, म्हणजे आपलं तूप छानपैकी असं कडलेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, हे तुपाला आणखी छान रवाळाची चव येण्यासाठी आणि छान टेस्ट येण्यासाठी ह्याच्यामध्ये एक चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे आणि एक आपल्या हलक्या साध्या पाण्याचा एक सबका मारायचा आहे त्याच्यावरती. त्याच्यानं काय होतं तर तुपाला एक टेक्स्चर छान येतं, कणीदार असं तूप व्हायला चालू होतं. याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर 2 ते 3 तुळशीचे पानं किंवा एक खाऊचं पानसुद्धा टाकू शकता. आता तूप स्टोअर कसं करायचं आणि कशामध्ये करायचं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर जास्त लांब खूप दिवस असं ठेवायचं असेल तर मी सजेस्ट करेन की काचेच्या भांड्यामध्ये ठेवा, छान राहतं. आणखी नसेल तर तुम्ही अगदी चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा काढून ठेवू शकता. आता हे तूप आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही फडक्यामध्ये किंवा गाळणीने सुद्धा गाळलं तरी चालेल. आता तूप गाळायचं कधी तर ते कोमट असते वेळी, एकदम कोमट असते वेळी गाळायचं. जास्त थंड झालं तर तूप तिथंच भांड्यामध्ये जाळून बसेल आणि जास्त गरम असते वेळी तर करू नका. तर इथं आता मी ह्या बरणीमध्ये छानपैकी काढले. एवढ्या 2 लिटर क्रीममध्ये जवळजवळ 0.75 लिटर इतकं माझं तूप इथं छान प्रकारे तयार झालं आणि तुम्ही याचा रंग, टेक्स्चर वगैरे तुम्ही इथं बघू शकता, किती छान दिसत आहे ते. सो इतकी सोपी पद्धत आहे हे तूप बनवण्याची. आणि इथं हे तूप असं घट्ट झाल्यानंतर, थोडंसं थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि याचं टेक्स्चर बघाल तर तुम्ही, आता मी एका चमच्याने तुम्हाला थोडंसं काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. एकदम असं रवाळ आणि सुंदर असं दिसत आहे. तुम्हालाही बाहेरचं तूप खायला आवडत नसेल किंवा आत्ता जे आजकाल जे चाललं आहे भेसळ वगैरे त्याच्यामुळे घरी बनवणं तुम्ही प्रेफर करत असाल, पण दुधाची साय साठल्या नसल्यामुळे किंवा माहिती नाही आहे की कशी प्रोसेस आहे त्याच्यामुळे जर करता येत नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.